कार आपण भगत आहात लोकनायक न्यूज ऋषिकेश संजय बोर्डे हेडलाइन नम्बर 8 था एक्शन कमिटी ऑफ इंडिया जा आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनीच दमसंता एक्शन कमिटी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही इथे स्वागत करीत आहोत आजच्या पत्रकार परिषदेचा विषय बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये जी याचिका दाखल केली आहे त्याच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी माहिती देणार आहोत हा जो विषय आहे हा विषय ऐतिहासिक आहे तथागत भगवान गौतम बुद्धांना इसवी सन पूर्व सहाव्या शतकामध्ये जिथे ज्ञानप्राप्ती झाली त्याच ठिकाणी इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकाने ज्या ठिकाणी तथागतांना ज्ञानप्राप्ती झाली त्याच ठिकाणी हे सुरुवातीला विहार निर्माण केलं सम्राट अशोकाच्या नंतर अनेक राजे होऊन गेले या राजे महाराजांनीसुद्धा या ठिकाणाचं कर विस्तारीकरण आणि सौंदर्यकरण केलेलं होतं हा प्रवास जो आहे त्यानंतर या विस्तारीकरण किंवा सौंदर्यीकरण किंवा या जागेचा जो मेंटेनन्स आहे तो ब्रह्मदेशातल्या राजे रजवाड्यांनीही करण्याचा प्रयत्न केला होता श्रीलंकेतीलही काही लोकांनी ज्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी मेंटेनन्स करण्याचा प्रयत्न केला होता आणि हा जो प्रवास चालू होता हा अठराशे एक्क्याण्णव साली म्हणजे जो विषय आपला आहे की बोधगया महाबोधी महा मुक्ति आंदोलन हा जो आंदोलनाचा विषय आहे या आंदोलनाच्या विषयाची पार्श्वभूमी अठराशे शहाऐंशीपासून सुरू होते म्हणजे अठराशे शहाऐंशी साली लाईट ऑफ एशिया हा जो ग्रंथ जगप्रसिद्ध झाला त्या ग्रंथाचे लेखक सर एडविड अर्नाल्ड यांनी अठराशे शहाऐंशी साली बोधगयेला भेट दिली आणि बोधगयेमध्ये जे या महाबोधी महाविहाराचं जे चित्र होतं ती जी, जी परिस्थिती होती त्या परिस्थितीवरती त्यांनी लिखाण केलं त्याचप्रमाणे विदेशामध्ये म्हणजे बौद्ध देशामध्ये जाऊन ही संपूर्ण परिस्थिती जी महाबोधी महाविहाराची आहे ती सग सांगून हे महाबोधी महाविहार महा अशा खंडातील पौधांच्या ताब्यामध्ये येण्यात यावं अशा प्रकारचं लिखाण आणि कन्व्हिन्सिंग जे आहे सर्वप्रथम सर एडविड अग्नॉल्ड यांनी केली तिथून सुरुवात होते आणि त्यानंतर श्रीलंकेतून धम्मपाल जे आहेत हे भारतात अठराशे एक्क्याण्णव साली येतात आणि ते या ठिकाणी बोधगया महाबोधी महाव्या मुक्त करण्याचा संकल्प करून आपला संघर्ष सुरू करतात या आंदोलनाची न्यायालयीन पार्श्व पार्श्वभूमी त्या काळात म्हणजे अठराशे एक्क्याण्णव सालापासून ते अठराशे पंच्याण्णव सालापर्यंत ची पाच वर्षाची आहे म्हणजे त्या ठिकाणी धम्मपाल यांनी तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बसवण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यावेळेस संतांनी त्यांना विरोध केला आणि त्यातून जो संघर्ष निर्माण झाला तो संघर्ष कलेक्टर डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि कलकत्ता हायकोर्ट पर्यंत जाऊन पोहोचला अकराशे ची ही कलकत्ता हायकोर्टची केस मोठी आहे त्यामध्ये याचा संपूर्ण इतिहास पूर्णपणे दिलेला आहे एकोणीसशे तेहतीस सालापर्यंत धम्मपाल यांनी हा संघर्ष महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा जो संघर्ष आहे तो संघर्ष केला आणि एकोणीसशे तेहतीस सालापर्यंत त्या कालखंडामध्ये काँग्रेसचे महात्मा गांधी असतील किंवा मोठमोठी लोक असतील त्यांना सुद्धा भेटून हे महाबोधी महाविहार महा बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळवण्यासाठी त्यांनी आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत संघर्ष केलेला आहे एकोणीसशे तेहतीसच्या नंतर या एकोणीसशे बावीस साली महात्मा गांधींना भेटल्यानंतर त्यांनी आश्वासन दिलं होतं की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे महाबोधी महाविहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात नक्कीच आम्ही दिलं पाहिजे आणि तसा आम्ही देण्याचा प्रयत्न करू त्याचाच एक भाग म्हणून आपण बघतो की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ला संविधान निर्माण झालं आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ला भारताला स्वातंत्र्य मिळालं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यावेळेच्या जे सरकारनी आहे हे बोधगया महाबोधी महाविहाराच्या संदर्भामध्ये जी मागणी होती बौद्धांची की बौद्धांच्या ताब्यात मिळावे म्हणून परंतु ते संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यामध्ये न मिळता एकोणीसशे एकोणपन्नास साली त्यावेळेस बिहार सरकारने कायदा केला आणि त्या कायद्यानुसार चार हिंदू आणि चार बौद्ध आणि गया जिल्ह्याचा कलेक्टर असेल तो अध्यक्ष असे ती जी मॅनेजमेंट कमिटी होती ती मॅनेजमेंट कमिटी नऊ लोकांची एकोणीसशे एकोणपन्नासचा सेक्शन तीन या अंतर्गत केली हा जो कायदा त्यावेळेस झाला होता था तो बौद्धांना त्यावेळेसही मान्य नव्हता बौद्धांना पूर्णपणे हे महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळावी हीच बौद्धांची भूमिका होती परंतु अनागरीच्या संघर्षाचं हे फलित होतं की कमीत कमी, कमी एकोणीसशे एकोणपन्नासचा चा हा बोधगया टेम्पल एप एक झाला एकोणीसशे एकोणपन्नास नंतर ते एकोणीसशे एक्क्याण्णव सालापर्यंत या विषयावरती मोठा संघर्ष आपल्याला दिसत नाही एकोणीसशे एक्याण्णव साली मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये नागपूरमधून बनते आर्य नागार्जुन सुरय ससाई यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून ते दोन हजार सहा सालापर्यंत हा संघर्ष मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे आणि त्याचे आम्ही साक्षीदार आहोत दोन हजार सहा सालापर्यंत प्रयत्न केल्यानंतर सुद्धा संपूर्णपणे यश ना आलं नाही त्यानंतर बंदेजी त्या मायनॉरिटी कमिटीचे सदस्य सुद्धा झाले आतमधूनही त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केला परंतु केव्हाही केस आलं नाही म्हणून दोन हजार बारा साली बनतेजींनी सुप्रीम कोर्टामध्ये केस टाकली आणि ती दोन हजार बारा सालची जी केस आहे ती दोन हजार बारा सालापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत त्याची पूर्णपणे सुनावणी होऊ शकली नाही सोळा मेला दोन हजार पंचवीसला जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये न्यायालयाने सांगितलं की फायनल हिअरिंग जी आहे ती एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसपासून आम्ही सुरू करतोय आणि त्या अगोदर बावीस जुलैपर्यंत जर कोणाला देशामधल्या की या विषयाच्या संदर्भामध्ये हो इंटरव्हेशन करायचं असेल अफिडेव्हीट करायचं असेल त्यांना जे जे काही सादर करायचं असेल त्यांनी ते ते सादर करावं आणि त्याची बावीस जुलै ही तारीख देण्यात आलेली होती त्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयामध्ये भारतातील अनेक इच्छुक लोकांनी इंटरव्हेशन केलेले आहेत त्याचप्रमाणे याचिकाही दायर केलेली आहे त्याचाच एक भाग म्हणून आम्हीसुद्धा धम्मसंहिता ॲक्शन कमिटी ऑफ इंडियाचे समन्वयकाद्वारा आम्हीसुद्धा तेरा जुलैला सर्वोच्च न्यायालयामध्ये या विषयाच्या संदर्भामध्ये एक याचिका दाखल केली आणि ती जी याचिका आहे ती चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुनवाणीसाठी आली आणि चार हज चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आमची याचिका कोर्टाने ॲडमिट करून घेतली स्वीकारली आणि आम्हाला सांगण्यात आलं की ही जी मुख्य केस आहे बनतेजींची त्या केसला ती केस, केस त्या आमची याचिका त्याग करण्यात आली आणि जे रिस्पॉन्डंट आहेत म्हणजे सरकार बिहार सरकार असेल मॅनेजमेंट कमिटी असेल बोधगया टेम्पल आहेत आणि युनियन ऑफ इंडिया भारत सरकार असेल यांना नोटिसा सुद्धा काढण्यात आलेल्या आहेत ही माहिती देण्यासाठीच आम्ही आपल्यापर्यंत आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे विशेषतः आमची चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला याचिका सुप्रीम कोर्टाने मान्य केल्यानंतर आम्ही असा विचार केला की आम्ही लोकांना ही माहिती देणं आवश्यक आहे हा ऐतिहासिक नाजूक आणि सार्वजनिक विषय आहे म्हणून थोडक्यामध्ये आम्ही जी याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेमध्ये जी आम्ही प्रेर केलेली जी मागणी केलेली आहे तुमच्या तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो त्यामध्ये भारतीय संविधानातील अनुच्छेद बत्तीस पंचवीस सव्वीस एकोणतीस आणि तीस अंतर्गत आदेश जारी करून म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने आदेश जारी करून त्याद्वारे आम्ही पहिली मागणी केलेली आहे की बोधगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा असंविधानिक आहे असे जाहीर करण्यात यावे कारण तो एकोणीसशे पंचवीस संविधानातील अनुच्छेद तेराशी विसंगत आहे दुसरी बोधगया टेम्पल ऍक्ट एक एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून तो बाजूला करण्यात यावा कारण तो संविधानातील मूलभूत हक्क आणि विशेषतः पंचवीस सव्वीस आणि एकोणतीस विसंगत आणि अवमानकारक आहे तो न्यायसंगत नाही तिसरी भारत सरकारला बोधगया टेम्पल ऍक्ट एक एकोणीसशे एकोणपन्नास रद्द कराव्या सांगून सांगण्यात येऊन त्या जागेवरती केंद्रीय कायदा करण्यात यावा चार भारत सरकारने केंद्रीय कायदा बनवून महाबोधी महाविहाराचे संपूर्ण नियंत्रण व्यवस्थापन व प्रशासन बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावे बोधगया महाबोधी महाविहाराच्या जागेमध्ये जे अतिक्रमण झालेले आहे ते सरकारने हटवावे जेणेकरून तिथे येणाऱ्या जगातील बौद्ध लोकांना पूजाविधी करण्यासाठी अडचणी येणार नाही तसेच बोधगया महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन नियंत्रण आणि प्रशासन हे धार्मिक श्रद्धा विश्वास आणि पूजा यांना धरून न्यायसंगत होईल सहा भारत सरकारला सांगण्यात यावे की ज्याप्रमाणे राम जन्मभूमी बाबरी मस्जिद मध्ये मुस्लिमांना स्वतंत्र जमीन दिली होती त्याप्रमाणे हिंदूंना पूजा व धार्मिक कार्य करण्यासाठी स्वतंत्र जमीन देण्यात यावी आणि शेवटची भारत सरकारला सांगण्यात यावे की जगातील बौद्ध भिक्खू बौद्ध अनुयायी आणि सर्वसाधारण लोक यांना बौद्ध धर्माप्रमाणे करणे याचे पूर्णपणे स्वातंत्र्य मिळाले पाहिजे कारण बोध गया महाबोधी महाविहार हे जागतिक विरासत म्हणून जाहीर केलेले आहे ही आमची केसमधली प्रेअर आहे आमची मागणी आहे ही थे जी केस आहे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने ॲडमिट करून घेतलेली आहे हे केस आम्ही समोर जे आम्ही पाच लोक बसलेलो आहोत मी स्वतः ॲडव्होकेट दिलीप काकडे माझ्या बाजूला जे बसलेले आहेत ते मधुकर अर्जुन सर आहेत त्यानंतर बाजूला आहेत शशिकांत रुमाजी भालेराव माझ्या उजव्या हाताला जे बसलेले आहेत हरिश्चंद्र बानाजी पवार आणि डॉक्टर मुकेश भाडुदासजी दुपारे आम्ही पाच लोक आपल्या समोर बसलेलो आहे आता पाच लोकांच्या वतीने आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल केलेली आहे ही एवढीच माहिती देण्यासाठी दे दे ही आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे